स्वातंत्र्यानंतर प्रथमच अनवर नाला आदिवासी वस्तीत विकास कामांचा आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ. ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजनेअंतर्गत आदिवासी वस्ती येथील रस्ते गटार कामाचा शुभारंभ आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. स्वातंत्र्य काळापासून सुमारे सत्तर वर्षापासून शहरालगत असलेल्या आदि- आदिवासींमध्ये विकास कामांचे काम झालेले नव्हते. आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी शहराच्या विकासामध्ये सर्व समाजातील व सर्व घटकातील, वंचित घटकातील आदिवासी दलित वस्ती व ज्या भागात मूलभूत सुविधा नव्हत्या त्या भागात विकास कामांचा धडाका लावला असून धुळे शहरालगत असलेल्या या आदिवासी वस्तीमध्ये ना रस्ते होते ना गटारी होते. ती परिस्थिती बघून आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी आदिवासी विकास विभागाकडे पाठपुरावा सुरू केला. त्यामुळे ग्रामीण भागात ठक्कर बाप्पा योजना शहरासाठी, विशेषतः मनपा क्षेत्रासाठी लागू करण्यात आली आणि तसा दुरुस्तीचा शासन निर्णय काढण्यात आला. अशा पद्धतीने आजपर्यंत कोणत्या आमदाराने केले नाही आणि ते काम ठक्कर बाप्पा आदिवासी योजना अंतर्गत शासनाला शहरी भागात आदिवासी वस्तीसाठी निधी उपलब्ध करून देऊन एक क्रांतिकारी कामाची सुरुवात केलेली आहे. ठक्कर बाप्पा आदिवासी सुधार योजनेअंतर्गत फक्त ग्रामीण भागासाठी निधी उपलब्ध होत होता, परंतु आता आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी शहरी भागासाठी देखील हा निधी खेचून आणला असून ठक्कर बाप्पा आदिवासी सुधार योजनेअंतर्गत पिंपरी शिवार, जयमल्हार नगर या ठिकाणी, जमनागिरी बिलाटी या भागात करोडो रुपयांचा कामं या ठिकाणी उपलब्ध करून दिले. त्याचा आज सुरुवात आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी त्यांच्या हस्ते शुभारंभ केला. या भागातील आदिवासी बंधूंनी आणि भगिनींनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की आम्हाला संपूर्ण विकास कामांमध्ये को- कोणत्याही आमदारांनी सहकार्य केले नाही, परंतु आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी वचन न देता आमचे काम करून दिलेले आहे व येणाऱ्या काळात आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू व त्यांना निवडून देऊ. या भागात आजपर्यंत रस्ते ना गटारी होत्या, परंतु आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी आदिवासी वस्तीचा विचार करता या भागासाठी निधी आणला, त्यासाठी आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो, असे यावेळेस सांगितले. तर कार्यक्रमाप्रसंगी मोहन मोरे, किशोर मोरे, करण ठाकरे, परशुराम पवार, इंदल सोनवणे, संतोष ठाकरे, राहुल गायकवाड, अर्जुन अहिरे, किरण सोनवणे, बादल सोनवणे, विजय गायकवाड, हिराबाई सोनवणे, विमलबाई ठाकरे, शकुंतला मोरे, यमुनाबाई जाधव, आमिर पठाण, मौलाना शकील, छोटू मच्छीवाले, साजिद साई, प्यारेलाल पिंजारी, निजाम सय्यद, डॉक्टर बापूराव पवार, डॉक्टर दीपश्री नाईक, फैजल अन्सारी, हारून खाटीक, मलिका खाटीक, पिंजारी साजिद, शहा परवेज, आसिफ शहा, समीर शहा, शाबान शहा, सुलतान शेख, रफिक शहा आदी सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर येथील स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
श्री अनवर नाला काठी एक आदिवासी वस्ती आहे आणि त्या वस्तीतले जे रहिवासी मोहन भाऊ, किशोर भाऊ आणि आमचे सहकारी युसुफभाई पुढारी, त्याचप्रमाणे बोगीलाल हाजी, मुशा सुलतानभाई आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती की हा भाग अत्यंत दुर्लक्षित भाग आहे आणि ह्या लोकांना कुठल्याही सोयी सुविधा नाही, तर आपण इथे गटारी आणि कॉन्क्रीट रस्त्यांची व्यवस्था करून द्यावी. तर त्या अनुषंगाने मी आपल्या धुळे महानगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदा ठक्कर बाप्पा ह्या योजनेतून दोन कोटी रुपये मंजूर करून आणलेले होते आणि त्याचा आज काम इथे अनवर नाला काठी जी आदिवासी समाजाची जी वस्ती आहे तिथे एक मोठा हायमास्क लावून आणि कॉन्क्रीट रस्ते आणि कॉन्क्रीट गटारीचा कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसेच मलेखा मॅडम, आमचे नगरसेवक आमिर पठाण, अनिसभाई शाह, फैसल पैलवान आणि प्यारेलालभाई जारी, इकबालभाई शाह, अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहे.